जय भीम. आज दिनांक चौदा दोन हजार चोवीसला अमरावती शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बहुजन समाज पार्टीची आढावा मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगचे प्रमुख मार्गदर्शन डॉक्टर मोहन रायकवार साहेब, महाराष्ट्र प्रदेश महासचिव, अमरावती जिल्हा अध्यक्ष अजयभाऊ गंडाने, अमरावती जिल्हा प्रभारी अनंतभाऊ लांजेवार, अमरावती प्रभारी दीपकजी पाटील, रामभाऊ पाटील, अमरावती जिल्ह्याचे तमाम कार्यकर्ता, विधानसभा अध्यक्ष, प्रभारी, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश महासचिव यांचे आढावा बैठक संपूर्ण विधानसभा पदाधिकारी यांच्यामार्फत घेण्यात आले आणि या ठिकाणी.
कोर्टाच्या माध्यमातून असो, ते सर्व बहुजन समाजाचा विकास निर्णय घेत असतात. तशी याच्यापासून आपल्याला जागरूक राहणं जरुरी आहे. आणि माननीय दीपक पाटील साहेब यांनी ते सविस्तर आपल्याला जे न्यू इयर आणि व्हर्टिकल डिवायडेशन बाबतीत सुप्रीम कोर्टाने जो निर्णय घेतलेला आहे आणि बहिणीने त्या बाबतीत जो एकवीस तारखेला हा संपूर्ण भारत बंद ची जी घोषणा केली.